हा सत्यवान दरबारचा चिरंजीव दरबारचा पोरगा रोहित वाघमोडे अशी कुस्ती लागली आहे. 300, 400, 500 आणि 1000. चला आता 500 पर्यंत चला. आता थांबू नका. 500 पर्यंत. राज दिरबाग आणि दुर्गेश तोतारे, धमाल आणि ऋषिकेश शेंडगे, रोहन शेंडगे, अजय बाबा, मंगेश जाधव, केश धोत्रे, धवल येवले, नागेश पत्ते, प्रदीप पंदेव, निहाल शेख, सुभाष कोरेकर, ओम शेंडगे, यश अगरतावे, संदेश माने, समर्थ वाघमारे, तुषार शिंगाडे. राज दिरबाग दिरबागवाडीचा. पुण्याला तुम्ही मुंबईला सराव करता, बरोबर का? जय महाराष्ट्र तालीम. दुर्गेश दोलताडे अशी कुस्ती लागलेली आहे. कुर्ल्याला सराव करताय. नारायण कोडलकर भाटकीकर उपस्थित झालेले आहेत. वैभव कोडलकरचे पिताश्री यांचं स्वागत आहे. अंकुश विरकर आणि रुपदार वकील साहेब आकड्यावरती आलेल्या आहेत. पोपट विरकर त्यांना आकड्यावरती बोलवतात. आता मोठ्या जोडीतले परवान चला. रुपदार वकील आकड्यावरती आलेला आहेत. अंकुश विरकर आकड्यावरती आलेला आहे. मयूर कोकरे आलेला 2000. राज कातकर विजयी झालेला आहे. राज विभाग लोकनाथ साहेब, धन्यवाद. तुम्ही आलं का मैदानला आम्हाला टोलून झोपून बोलावं लागतं वकील साहेब. आणि हालगीवाल्याने वकील साहेबाच्या खिशातनं पैसे काढणं बरं का हो? काळ्या कोटातनं पैसे काढणं इतकं खोटाचं काम आहे का? पण हालगीवाले हुशार आहे. त्याने कानाकडे बघितलं, कानाचा फुगा फुटलेला कान म्हणजे पलवानाचं उघडच सर्टिफिकेट आहे. डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, पण पलवानाला सांगावं लागतं का श्रावण कोणाला मी पलवान आहे? कानाचा फुगा हे सृष्टीबांधी सांगते की कधी लाल मातीत आलेला आहे. आता पहिल्या पंचाने चांगलं काम केलं. आपण थोडी विश्रांती घ्यायची. आता नव्या पंचांना आकड्यावरती घेतो. विलास रुपदार तुम्ही पंचमन आकड्यावरती या. नारायण कोडलकर भाटकीकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. विशाल जाधव, विक्रम जाधव, तुम्ही पंचमन आकड्यावरती या. विक्रम जाधव, सुनील हुबाले आपण पंचमन आकड्यावरती या. गणेश गायकवाड कारखे आपण पंचमन आकड्यावरती या. आताच्या पंचाची नियुक्ती केलेली आहे, आपण पंचमन आकड्यावरती या. सचिन नवळे वस्ताद जांभोळीकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. 204 ओम गायकवाड कारखेचा वस्ताद गणेश गायकवाडचा पठाण शिवतेज जाधव अशी गोष्टी लागलेली आहे. स्वारी भरल्या सार्थक निर्माणा दत्ता बेरगर यांच्या समोर कुस्ती चालू आहे. हा दत्ता बेरगर राघव विरकर प्रत्येक मैदानावरती हजर असतात, म्हणून अशा कष्ट गोष्टी लागल्या. साहिल राघव विरकर सोहम सरगर. साहिलची तिसरी कुस्ती लागली बघा. पोरानं दोन वाईट कुस्त्या केल्या. सत्यवान निराग यांचा चिरंजीव सार्थक निर्माण महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा विजयी झालेला आहे. आप्पासाहेब कुबळे तालुका अध्यक्ष मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांच्या वतीनं सार्थक निर्वागला 100 रुपयाचं बक्षीस. श्री तात्यासाहेब अवताडे ग्रामपंचायत सदस्य देवापूर 5555 रुपये. ओंकार कंस्ट्रक्शन मसवडीचे मालक दोडगे साहेब 2500 रुपये. भागोजी दादू शेंबडे 2100 रुपये. सचिन देशमाने कापड दुकानदार 5000 रुपये. राजयोगी बिअर बार म्हसवड 2227 रुपये. हो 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 हो, काय घराकडे घेऊन जातो का काय कळत. याच मातीतला अगोदर तारा साहिल राघव विरकर. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. तिसरी कुस्ती मारली पोरानं. काय दम चालतोय आणि गावच्या मैदानात काय हत्यार करा लागलाय. सार्थक सार्थक निर्वागला आप्पासाहेबजी फुगळे या भागाचे लोकनेते यांच्या वतीने 100 रुपया. सदाशिव गोरड यांच्या वतीने 100 रुपये. बोला पहलवान. आता तुकाराम मासाळ ही कुस्ती संपली का तुम्ही विश्रांती घ्यायची, नव्या पंचाला संधी द्यायची. सचिन नळे वाजता या तुम्ही. विलास रुपया तुम्ही चला. समाधान सावंत अशी कुस्ती चालवते. 224 विक्रम बजबळकर हातमतीकर आणि राज कांबळे अशी कुस्ती चालवते. 224 दोन्ही पोरी नवल. चिठ्ठी इकडे घ्या. चला लावा. आकाश शेडगे विरुद्ध जाधव, नाव सांग की. विश्वजीत जाधव देवापूरचा विशाल जाधवचा पट्टा. विक्रम.